मी हाजी शब्बीर हाजी तय्यब खतीब, राहणार सांगोला, उमर वर्षे चौऱ्याहत्तर. इथं उपोषण एवढ्याकरता चाललेलं आहे की मुस्लिम समाजाची उर्दू शाळा ही पाडून तिथं दुसऱ्या समाजाला सभागृह करून देण्याचा एक घाट इथल्या सर्व लोकांनी म्हणजे नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी घातलेला आहे. त्या संदर्भात तसं होऊ नये, कारण तिथं जिथं ते बांधकाम होणार आहे तिथून पस्तीस तीस फुटावर मशीद आहे, पंचवीस तीस फुटावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. एवढ्या कंजेस्टेड जागेमध्येच का बांधली जाते आणि त्याच जागेची मागणी का केली जा रे जा जावी, याच्याकरता इथं आम्ही उपोषणाला बसलो. तर ती जागा आमची आम्हाला राहावी.
आज मुसलमानों की ओर से, समस्त मुस्लिम समाज की ओर से ये आंदोलन किया गया है और ज़मीन हमारी, ज़मीन हमारी, राज तुम्हारा नहीं चलेगा, नहीं चलेगा। कहने का हमारा ये मकसद है कि साढ़े चार सौ साल की ये ज़मीन, आदिल शाह की दी हुई संपत्ति, आज मुसलमानों के अंडर में रह करके ये नगर पालिका जो है अठारह सौ छप्पन की है, बहुत बात की है। और ये नगर पालिका की दादागिरी जो चल रही है, इसको हम मुस्लिम समाज बर्दाश्त नहीं करेंगे। भारतीय संविधान मंच की ओर से मैं ये कहना चाहता हूँ कि आने वाले कल में अगर ये हमारी समस्या का सुझाव नहीं दिया गया तो आने वाले कल में इससे बड़ा हम आंदोलन लगाएंगे और पूरे सांगोले में ये बता देंगे कि हमारी ज़मीन है। अभी तक नगर पालिका ने कम से कम चौंतीस से पैंतीस एकड़ ज़मीन हमारी खा गई और ज़मीन खाने के बाद आज बताइए साढ़े तीन एकड़ ज़मीन जामा मस्जिद के रहते हुए भी जो है क्या इस ज़मीन पे कब्जा करने का प्लान बना रहे हैं। हम नगर पालिका की दादागिरी नहीं चलने देंगे। आने वाले कल में हम बता देंगे कि हम लोग अब चुप नहीं बैठने वाले हैं। अभी तो छोटा आंदोलन पहला दिन चल रहा है, इसके बाद हम इससे बड़ा आंदोलन करने वाले हैं और जब तक ये हमारी समस्या का समाधान नहीं होगा तब तक ये हमारा आंदोलन चुप नहीं बैठने वाला। और भारतीय संविधान मंच की ओर से मैं ये कहना चाहता हूँ, नगर पालिका को आगाह करना चाहता हूँ कि आप शासन प्रशासन के दबाव में ना आकर काम करें, अपना काम अपना अपना कीजिए और जो अधिकारी सही काम करेगा उसका हम मान सम्मान भी करेंगे, मगर जो अधिकारी उसका विरोध करेगा उसका हम खुल करके विरोध करेंगे। आने वाले कल में हम ये दिखा देंगे कि नगर पालिका की दादागिरी नहीं चलेगी।
जे आहे आजचं उपोषण जे आहे ते समस्त मुस्लिम समाजाकडून आहे. तर नगरपालिकेचं प्रशासनाचं घाळ कारभार की सत नगरपालिका बॉडी नसतानाही त्यांनी स्वतः जे निर्णय घेतलेले आहे ते समाजात ते निर्माण करण्यासारखं निर्णय घेतलेला आहे. तर आम्ही असं म्हणतो की ते ते निर्माण होऊ नये त्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. प्रशासन आमचं दखल नाही घेतली तर ह्याच्यानं मोठं आम्ही उपोषण करू.
हा उपोषण सतराशे एकोणतीस मधील जे काही ठराव केलेला आहे त्या ते रद्द करण्यासाठी आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहोत. तरी हे हा ठराव सगळ्यांनी मिळून रद्द करावा, त्यासाठी सगळ्यांना. सिटी सर्वे नंबर सतराशे एकोणतीस ही जागा उर्दू शाळेची होती, परंतु उर्दू शाळा स्थलांतरित भोपले रोड जिल्हा परिषदमध्ये झाली. तर ही शाळा मोकळी राहिल्या प- म्हणून नगरपालिकेने तिथे कब्जा करून ते पाडण्याचं कामकाज सुरू केलं. तर तिच्या बाजू साईडला पंच वीस पंचवीस फुटावर मशीद आहे, वीस पंचवीस फुटावर शिवाजी महाराजचा अश्वरूढ पुतळा आहे. आणि ह्याच्यामध्ये एका समाजाला त्यांनी समाज मंदिर बांधायचं मंडळाचं काय असेल ते दिलेलं आहे. तर हे आमचं हे आहे की समाज समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये याच्यासाठी हे उपोषण केलेलं आहे. तर हे ठराव रद्द करण्याबाबत आम्ही उपोषण करत आहोत.